बीड जिल्ह्यात एकूण 1222 परवानाधारक पिस्तूल आहेत. त्यात कैलास फड हे नाव नाही. मग कैलास फड व त्यांचा मुलगा निखिल फड कोणाच्या आशीर्वादानं कमरेला पिस्तूल लावून फिरतात व हवेत फायरिंग करतात? मुख्यमंत्री तथा गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस बीड प्रकरणी निपक्षपाती चौकशी करून न्याय देतील का? वाल्मिक कराड सह धनंजय मुंडे यांची देखील चौकशी करतील का? #महाराष्ट्र अशी पोस्ट सध्या व्हायरल होत आहे. कोणाची आहे ही पोस्ट? तर शिवसेना उबाठाच्या सोशल मीडिया कोऑर्डिनेटर अयोध्या पौळ पाटील यांची. आता ही पोस्ट का, कशासाठी? तर काहीच दिवसांपूर्वी बीड शहरातील दहशत अख्ख्या महाराष्ट्रासमोर आली आहे. बाप आणि लेक अशा दोन व्यक्ती बिनधास्तपणे हवेत फायरिंग करताना दिसतायत, पण त्यांच्याकडे बंदुकीचं लायसन्स आहे का? तर नाही. आता बीड जिल्हा हा काही चर्चेसाठी नवीन राहिलेला नाही. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, त्यांच्या हत्येमध्ये असलेला वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचा संबंध, त्यांच्यावर झालेले आरोप यामुळे बीड जिल्ह्यातील एकंदरीतच बंदूकशाही आणि दहशत अख्ख्या महाराष्ट्रासमोर आली आहे. आता काय आहे या दहशतीचा इतिहास? कोण आहेत हे फड बाप लेक आणि हा बीड जिल्हा दहशतीतून मुक्त होणार का, की त्याच खाईत खोलवर फेकला जाणार? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. काहीच दिवसांपूर्वी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावात झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं अख्खा महाराष्ट्र हादरलाय. अख्ख्या महाराष्ट्रात गदारोळ माजलाय. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील बंदूकशाही चव्हाट्यावर आलेली दिसून येते. यामध्ये वाल्मिकी कराड यांचा संबंध जोडला जातोय. आता हे वाल्मिक कराड नक्की कोण? तर ते धनंजय मुंडे यांच्या जवळच्या संबंधातले. आता या धनंजय मुंडे यांचा संबंध फक्त इतकाच का? तर नाही. याचबरोबर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. त्यामध्ये एक व्यक्ती ही बिनधास्तपणे गन फायरिंग करताना दिसते. आता बीड जिल्ह्यामध्ये ही व्यक्ती आणि त्यांचं गन फायरिंग हे कॉमन झालंय. पण ही व्यक्ती एकटीच गन घेऊन फिरत नाहीये, तर त्या व्यक्तीने त्यांच्या पोरालाही नादाला लावलं. 20-22 वर्षांचा निखिल फड आणि त्यांचे वडील कैलास फड हे बिनधास्तपणे बीडमध्ये खिशामध्ये बंदूक घेऊन फिरत असतात. त्यांच्याकडे बंदुकीचे परवाने नाहीत, तरीही त्यांना कोणाचीही भीती नाही, कारण त्यांच्या डोक्यावर धनंजय मुंडे यांचा हात आहे, असेही आरोप सध्या विरोधकांकडून होत असलेले पाहायला मिळतात. आता हे झालं फड वडील पोरांचं, पण अख्ख्या बीड जिल्ह्याचं काय? अख्ख्या बीडमध्ये गुन्हेगारीची दहशत ही गेल्या अनेक वर्षांपासून असल्याचं पाहायला मिळतंय. ते कशासाठी आणि का ही दहशत कमी होणार का? बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था आणली जाणार का, की बीड दहशतीतच गुरफटणार? सविस्तर जाणून घेणार आहोत. बीड महाराष्ट्रातील एक जिल्हा हा ऐतिहासिकदृष्ट्या कायदा आणि सुव्यवस्थेशी संबंधित समस्यांनी ग्रासलेला दिसून येतोय. संघटित गुन्हेगारीपासून ते राजकीय शत्रुत्वापर्यंत या सगळ्या प्रकारच्या गुन्हेगारीनं बीड जिल्ह्याला टार्गेट केलंय. हा जिल्हा अनेकदा प्रादेशिक वाद, आर्थिक संघर्ष आणि सामाजिक तणावाचा केंद्रबिंदू राहिलाय, ज्याने काही विशिष्ट भागात गुंडागर्दीच्या प्रतिष्ठेला हातभार लावलाय.
आता याची सुरुवात होते कुठे? तर ती होते दुष्काळापासून. बीड हा परंपरेने कृषीप्रधान अर्थव्यवस्था असलेला जिल्हा असला तरी वारंवार येणारे दुष्काळ आणि कृषी संकटांमुळे इथले अनेक लोक बेरोजगार आणि गरीब झालेत. आर्थिक संधींच्या कमतरतेमुळे कालांतरानं प्रदेशात किरकोळ गुन्ह्यांमध्ये जमिनीचे वाद आणि अखेरीस संघटित गुन्हेगारीत वाढ झाली. बीडमध्ये जाती आधारित तणावाचा इतिहास आहे. विशेषतः प्रबळ मराठा गट आणि दलित किंवा इतर उपेक्षित समुदायांमधील वाद बऱ्याचदा विकोपाला गेलेले पाहायला मिळतात. याची प्रचिती ही अधूनमधून बीडमध्ये उभारणाऱ्या हिंसक वादांमधून समोर आली आहे. विविध पक्षांमधील जसे काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यातील राजकीय वैर अनेकदा मसल पॉवरच्या वापराला कारणीभूत ठरली आहे. स्थानिक राजकारण्यांवर स्वतःचा प्रभाव टिकवून ठेवण्यासाठी गुन्हेगारी घटकांना पाठिंबा किंवा आश्रय दिल्याचा आरोप होतोय. आता याचं ताजं उदाहरण म्हणजे वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांचे असलेले संबंध. बऱ्याचदा राजकीय व्यक्तींचा हात मागे असल्यानं या व्यक्ती निर्ढावतात आणि बिनधास्तपणे गुन्हे करत फिरतात. त्यामुळे बीडमध्ये दहशत निर्माण होते. 1990 आणि 2000च्या दशकात बीडनं ग्रामीण भागात कार्यरत असलेल्या अनेक गुन्हेगारी टोळ्यांचा उदय पाहिलाय, ज्यात अनेकदा खंडणी, कंत्राटी हत्या आणि तस्करी यांचा समावेश होतो. राजकीय आश्रयदात्याच्या पाठीशी असलेल्या काही कुप्रसिद्ध टोळीच्या नेत्यांनी जिल्ह्यात भीतीचं वातावरण पसरवलंय. वाळू उत्खनन, दारू तस्करी, काळा बाजार अशा बेकायदेशीर कामांमध्ये बीडमधील गुन्हेगारी टोळ्यांचा सहभाग आहे. या टोळ्या अनेकदा प्रादेशिक कंट्रोलसाठी भांडतात, ज्यामुळे हिंसक घटना घडतात. पंचायतीपासून ते विधानसभा स्तरांपर्यंतच्या स्थानिक निवडणुकांमध्ये हल्ले, जाळपोळ आणि अगदी खुनासह हिंसाचाराच्या घटना वारंवार घडल्यात. राजकारणातील गुन्हेगारी घटकांचा सहभाग हे अनेकदा कारणीभूत ठरते. आणि आता कैलास फडचंच उदाहरण घ्या. विधानसभा निवडणुकीदरम्यान वोटिंग बूथवर कंट्रोल ठेवून त्यानं माधव जाधव यांना मारहाणही केली होती. बीडमधल्या परळी विधानसभा मतदारसंघात बोगस मतदान झाल्याचा आरोप हा धनंजय मुंडेंवर झाला होता आणि याच संदर्भात त्यांचा समर्थक कैलास फड यानं माधव जाधव यांना मारहाण केली होती. आता हेच उदाहरण बीडमधली बंदूकशाही आणि दहशत यासाठी पुरेसं असल्याचं दिसून येतंय. बीडमध्ये बेकायदेशीर जमीन बळकावणं आणि मालमत्तेवरून वाद सुरू आहेत. भूमाफिया यांचा कंट्रोल ठेवण्यासाठी अनेकदा जबरदस्ती आणि हिंसाचाराचा वापर करतात. छळ, कौटुंबिक हिंसाचार आणि तस्करीच्या घटनांसह महिलांवरील गुन्ह्यांचा विचार केल्यास बीडची नोंद खराब आहे. सामाजिक घटक आणि अंमलबजावणीचा अभाव ही समस्या वाढवतात. 9 डिसेंबर 2024 रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हे या गुंडागर्दीचं ताजं उदाहरण आहे. गावातील पवन ऊर्जा प्रकल्प कंपनीत खंडणीच्या प्रयत्नात देशमुख यांनी हस्तक्षेप केल्यानं ही घटना घडली. अशोक घुले, सुदर्शन घुले आणि प्रदीप घुले अशी आरोपींची नावं असून त्यांनी त्यांची गुंडगिरी रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी देशमुख यांच्यावर हल्ला केला. या घटनेमुळे राज्यात राजकीय वादळ निर्माण झालं.
महाराष्ट्र सरकारनं न्यायालयीन चौकशीचे आदेश दिले आणि जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांची बदली केली. ऑक्टोबर 2023 मध्ये बीड जिल्ह्यात मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान लक्षणीय हिंसाचार झाला. आंदोलकांनी जाळपोळ केली, मालमत्तेला आग लावली आणि परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण केलं. परिस्थिती तिथपर्यंत वाढली जिथे मेळाव्यावर बंदी घालण्यात आली आणि चुकीची माहिती आणि पुढील हिंसाचाराचा प्रसार रोखण्यासाठी इंटरनेट सेवा डिस्कनेक्ट करण्यात आल्या होत्या. बीडच्या ग्रामीण आणि निम शहरी भागातील अनेक रहिवासी स्थानिक गुंडांच्या प्रभावामुळे आणि शक्तिशाली घटकांशी असलेल्या त्यांच्या संबंधांमुळे भीतीच्या छायेत राहतात. गुन्ह्यांचे साक्षीदार अनेकदा प्रतिशोधाच्या भीतीनं तक्रार करणं टाळतात आणि यामुळे या गुंडागर्दीत अजून वाढ होते. लोक आपल्याला घाबरतात या माजात हे गुंड जगतात आणि पुन्हा गुन्हे करतात. जिल्ह्यातील तरुण शिक्षण आणि रोजगारावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी कधी कधी राजकारण आणि गुन्हेगारीच्या नात्यात अडकतात. याचं उदाहरण म्हणजे निखिल फड यांचं घेता येईल. याचे वडील कैलास फड हे धनंजय मुंडे यांचे समर्थक आहेत. त्यांच्या समर्थनासाठी ते अनेकदा बीडमध्ये गुंडागर्दी करतात. आता निखिल फड याचा जर प्रोफाईल पाहायचा झाला तर तो सुद्धा त्याच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून असल्याचं पाहायला मिळतंय. पॅन्ट, शर्ट आणि कमरेला लावलेली खुलेआम बंदूक, ती सुद्धा लायसन्स नसताना, असा याचा अवतार आणि वय हे किमान 21 ते 22 वर्ष. यावरूनच बीडमध्ये शिक्षण आणि रोजगार हे तरुणांना अट्रॅक्ट करत नसून हे गुंडच या तरुणांना अट्रॅक्ट करतात आणि या गुंडांची मुलं सुद्धा बीडमध्ये गुंडागर्दीच करतात हे दिसून येतं. आता अर्थात या बीडमधील गुन्हेगारी विरुद्ध महाराष्ट्र सरकार ऍक्शन घेत आहे, पण सरकारमधलेच किंवा काही राजकीय नेतेच याच्या आड येत असल्याचा हा आरोप अनेकांकडून केला जातोय. यामुळे प्रशासनाला सुद्धा बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था स्थापित करण्यात अडचण येत असल्याचं बोललं जातंय. आता हे जर असंच चालू राहिलं तर बीड हा गुन्हेगारीच्या खाईत ढकलला जाणार हे नक्की. यासाठी योग्य उपाययोजना सरकारनं वेळीच कराव्यात तर आणि तरच बीडची स्थिती ही सुधारू शकते आणि बीडचा विकास होऊ शकतो. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? बीडमध्ये वाढणारी गुंडागर्दी ही अजून कशामुळे असू शकते? बीडमधील बंदूकशाही संपवण्यात सरकार काय उपाययोजना राबवू शकतंय? सरपंच संतोष देशमुख यांची हत्या समोर आली म्हणून या बीडच्या गुंडागर्दीचा पर्दाफाश झाला, पण असे कित्येक गुन्हे असतील ते मीडियासमोर अजूनही आले नाहीत. या गुन्ह्यांवरती महाराष्ट्र सरकारनं आणि स्थानिक पोलिसांना काय ऍक्शन घ्यायला हवी? बीडमधील गुन्हेगारी यंदा संपुष्टात येऊ शकेल का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.